Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
तिघांनी एका महिलेला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच दोन वर्षीय मुलावर तलवार फिरवून खानदान संपवून टाकण्याची धमकी दिली. देहूरोड येथे रविवारी सोळा तारखेला सायंकाळी पावणे सातच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी सेहेचाळीस वर्षीय महिलेने देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार बत्तीस वर्षीय महिलेसह तीन अनोळखी व्यक्तींच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला देहूरोड येथे वडापावच्या हातगाडीवर असताना संशयित महिला तिथे आली. तिने चहा बनवण्याच्या भांड्याने फिर्यादीस मारून जखमी केले. त्यात फिर्यादीच्या कानातील झुमका पडून गहाळ झाला. फिर्यादी यांची सून भांडणे सोडवण्यासाठी आली असता संशयिताने सुनेला देखील मारहाण करून शिवीगाळ केली. फिर्यादीच्या दोन वर्षीय नातवावर तलवार फिरवून तुमचे खानदान संपवून टाकणार अशी धमकी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.